नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या EXTRA KNOWLEDGE या यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण काही जी केचे प्रश्न पाहणार आहोत. तर चला त्या प्रश्नांकडे वळू. पाण्याची खोली मोजण्यासाठी कोणते तंत्रज्ञान वापरतात? ऑप्शन क्रमांक एक, सोनार तंत्रज्ञान. त्वचेला काळा रंग कोणत्या पदार्थामुळे प्राप्त होतो? ऑप्शन क्रमांक एक, मेलानिन. राष्ट्रीय गीत वंदे मातरम कोणी लिहिले आहे? ऑप्शन क्रमांक एक, बचिम बंकिमचंद्र चटर्जी. धातूचा राजा कोणाला म्हटले जाते? ऑप्शन क्रमांक दोन, लोह. भारतीय चलनावरील कोणत्या नोटेवर गांधीजीचा फोटो नाही आहे? ऑप्शन क्रमांक एक, एक. मानवी शरीराचा सर्वात मोठा अंग कोणता असतो? ऑप्शन क्रमांक एक, त्वचा. मौर्य आर्य समाजाची स्थापना कोणी केली होती? ऑप्शन क्रमांक दोन, चंद्रगुप्त. हिराकूड धरण कोणत्या नदीवर बांधले गेले ऑप्शन गेले आहे? ऑप्शन क्रमांक तीन, महानदी. पृथ्वीवर एकूण किती महासागर आहेत? ऑप्शन क्रमांक पाच ऑप्शन क्रमांक तीन, पाच. पृथ्वीवर एकूण किती महाद्वीप आहेत? ऑप्शन क्रमांक दोन, सात. राम आणि श्याम मिळून एक काम आठ दिवसात पूर्ण करू शकतात. श्याम आणि धाम मिळून एक काम बारा दिवसात पूर्ण करू शकतात. धाम आणि राम मिळून पंधरा दिवसात पूर्ण करू शकतात. तर धाम एकटा हे काम किती दिवसात पूर्ण करेल हे तुम्ही कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद.